नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. पुन्हा एकदा मी इथे बॉम्बे स्टोअर्स आणि आयडियल कॉलनीच्या इकडे आलेलो आहे. जे मागं तुम्हाला मी सांगितलं होतं की नो एंट्री, इथे नो एंट्रीचा बोर्ड आहे, तुम्हाला दिसत असेल इथे नो एंट्रीचा बोर्ड आहे. आणि आधी आपण तुम्हाला हे बघूया, इथे काही गाड्या अडवण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो तुम्हाला इकडचे सिच्युएशन सांगतो. हा बॉम्बे स्टोअर्सला जाणारा हा रस्ता आहे. इकडनं पुढनं इथं MIDकडे जाणारा रस्ता आहे आणि हा तो पौड रोड, ह्याला ज्याला म्हणतात पौड रोडकडनं हा जाणारा रस्ता. तर तुमच्या मित्रांनो इथे लक्षात येईल की इथे सिग्नल आहे, हा दिसतोय, हा सिग्नल चौक आहे. आणि इथनं माझ्या हे कधीच लक्षात येत नाही की इकडे गुन्हा घडतोय का नाही. इकडच्या ह्या एवढ्या लांब, आता तुमचे बघा लक्षात येईल की तिथे ते थांबलेले आहेत, यांना कसं ते कळू शकेल. तर हा माझा नेहमीचा प्रश्न आहे. Police, police.
सर, तुम्ही दोघं बरोबर आहात का? काय झालं?
No entry.
No एंट्रीमधनं तुम्ही आला, कुठून आला होता तुम्ही?
समोरून.
तिकडनं आला. बर बर बर. नाही मग ते मला तेच म्हणाले की Police तिथं का थांबले नाही, हा माझा प्रश्न आहे, विचारीन मी त्यांना. आणि काय किती लावला दंड?
चालू आहे त्यांचा, दिलं आहे त्यांना, लायसन्स दिलं आहे, चालतं.
चालू आहे. अच्छा, लायसन्स आहे, बाकी काय लावलं ना नो एंट्रीचं? किती म्हटले फाईन आहे म्हणून
काय माहिती नाही अजून, सांगतील ते काहीतरी 500 का 500 काहीतरी.
सांगतील. कोण चालवत होतं? कोण चालवत होतं? तू चालवत होता. वय काय तुझं?
माझं 23.
हे लायसन्स वगैरे प्रॉपरली आहे तुझ्याकडे? लायसन्स त्यांना दिलं आहे का?
हो.
नाही द्यायचं, त्याची काही गरज नाही आहे.
जमा करतो.
नाही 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 नाही, जमा करू शकत नाही.
आधीचा फाईन आहे नाही, आधीचा फाईन आहे तो.
हां,
जुना पण फाईन होता गाडीवर.
जुना पण फाईन आहे, ठीक आहे ना. ते म्हणजे ते किती होता फाईन जुना?
6,000 आहे काहीतरी.
किती?
6,000.
6,000 आहे का रे बाबा एवढा?
आधीचा जुना लॉकडाऊनच्या आधी पासून.
अरे बापरे, पण एवढ्या दिवस का ठेवला?
काय परिस्थिती.
बरं ठीक आहे ठीक आहे, मी तू मुद्दाम तुझं घेत नाही बरं का. हां, नमस्ते सर.
नमस्कार, बोला.
हां, मी मिलिंद जाधव, TV10. बघा, मी अगोदर सांगतोय, मी शूटिंग घेतोय, तुमची काय हरकत आहे का?
हां. हां, बोला ना. नाही नाही, घ्या, बिनधास्त घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
हां हां. सर, आपलं नाव काय सर?
माझं एक आहे प्रमोद कोकाटे. प्रमोद कोकाटे.
प्रमोद कोकाटे साहेब. तुमचं हे झालं की तुमच्या कामाच्यामध्ये अडथळा न आणता माझे काही प्रश्न आहेत साहेब, नागरिकांचे प्रश्न, तेवढे फक्त मी विचारीन, तुमची काय हरकत नसेल तर.
कशा संदर्भात विचार?
सांगतो ना, या आपल्या कामासंदर्भात, नागरिकांच्या सोयी संदर्भात.
हां.
हां, मी म्हणलं ना, मी मिलिंद जाधव TV10, मी ह्या रस्त्यावर सुद्धा काम केलेलं आहे, त्याची नुकतीच बाईट टाकलेली आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवीन, त्याचा प्रॉब्लेमही सांगेन, नागरिकांच्या आमच्या जे तक्रारी आले त्या. तर आणि होऊ द्या सर, तुमचं होऊ द्या. तुमच्या म्हणजे तिघांमध्ये वरिष्ठ कोण आहे सर?
वरिष्ठ आमच्या सरांचंच घेतलं असतं तर बरं झालं असतं.
नाही नाही, आता तिघांमध्ये नाही नाही नाही, मी बाईट घेत नाही आहे. प्रश्न साधे जे कुणी देऊ शकतं. तुमच्या तिघांमध्ये काय ते हेड असतात ते आहेत जे आता बोलतायत ते.
ते का ते ते ते
मास्क लावला आहे ते ह्याच्यामुळं का नवीन ते ह्याच्यामुळं?
हां हां.
नाही नाही नाही, त्याचा काही म्हणजे अर्थात मी काय तज्ज्ञ नाही आहे पण हां हां, नाही काळजी नाही, तुम्हाला तर काळजी घ्यायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे, अगदी काळजी घ्यायला पाहिजे.
नाही नाही, आजार उगाच आपल्याला नको ना. रस्त्यावर रोज फिरतो ना आपण.
बरं सर, तोपर्यंत तुम्ही एवढं सांगा की तुम्ही आता काम करत नाही म्हणून मी सांगतो, तुमचं लक्ष असू द्या, झालं की लगेच तुम्ही मधनं सुद्धा जाऊ शकता. मला कामाच्या मध्ये बिलकुल यायचं नाही आहे.
नाही, पण शूटिंग माझे काय करताय मला हे कळालं.
हां, नाही नाही नाही, मी कसं माहिती आहे का, माझं म्हणणं काय डायरेक्टली
तुम्ही जनरली माझ्याशी बोलू शकता, जनरली बोलू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हां हां, नाही शूटिंग मी करतो हे जे तुम्हाला काय ऑब्जेक्शन आहे का?
हां.
नाही, म्हणजे तुम्ही बोला ना माझ्याशी, जनरली बोला.
हां, नाही सांगतो मी, ह्याचं कारण सांगतो मी तुम्हाला.
हां, बोला.
शूटिंगचं कारण असं आहे की डायरेक्टली मी म्हणजे मी स्वतः काय सांगणार नाही, तुम्हालाच मी प्रश्न विचारणार. म्हणजे डायरेक्टली अधिकाऱ्यांकडनं public ला काही प्रश्नाची उत्तरं मिळतील.
बर.
हां, म्हणजे मी सांगणं ते चुकीचं होईल, त्यामुळे मी शूटिंग करतोय साहेबा. तुमचं ऑब्जेक्शन आलं तर मला तसं सांगा, मी लगेच बंद करेन.
नाही, आमच्या अधिकाऱ्यांशी तुम्ही बोलू शकता याच्या विषयावरती.
नाही, मी कुणाशी म्हणजे अहो सर नागरिक आहे मी सर, मी कुणाशी बोलू शकत नाही का?
कुणाशी बोला ना तुम्ही काही.
हां, मी फक्त प्रश्न विचारतो साहेब. आता म्हणजे आता तुम्ही जिथे उभे आहात या रस्त्याला काय म्हणजे कुठलं रोड म्हणायचं किंवा चौक म्हणायचा?
हां, हा ओगले चौक आहे.
ओगले चौक आहे हा. इथे बॉम्बे स्टोअर्स आहे आणि या साईडला MITकडे जायचा रस्ता आहे.
बर.
या साईडला MITकडे जायचा रस्ता आहे. आपल्याला नागरिकांना फक्त सांगायचं सर, जागरूक करायचं, बाकी काही विषय नाही साहेबा. तर तुम्ही आता इथे बरोबर मध्ये थांबलेला आहात. इकडे कुठल्या प्रकारचे गुन्हे होतात साधारणतः, म्हणजे मेनली, आणि तुमचं टायमिंग काय असतं इथं तुम्ही असण्याचं? काही असं टायमिंग असतं का?
गुन्ह्याचा काय संबंध आहे?
नाही नाही, गुन्हा म्हणजे
हां
ट्रॅफिकबद्दल गुन्हा म्हणतोय.
हां, इथं फक्त
ट्रॅफिक, हां, म्हणजे ऑफेन्स म्हणा किंवा
गुन्ह्याचा काय संबंध नाही, इथं फक्त रॉंग साईडचा आम्ही कारवाई करतो.
अच्छा रॉंग साईड, म्हणजे रॉंग साईड गुन्हाच आहे की रॉंग साईड गुन्हा, त्याबद्दल बोलतोय सर.
हां, रॉंग साईड.
गुन्हा म्हणजे अगदी काय मोठं वगैरे नाही. तर रॉंग साईडनं जर आले तर तुम्ही त्यांना त्यांना म्हणजे पावती करता तुम्ही.
त्यांची काय लिगली पावती आम्ही फाडतो फक्त, जे असेल.
किती आहे सर रॉंग साईडनं येण्याचा दंड किती आहे?
500 रुपये फर्स्ट टाइम, सेकंड टाइम 1500 रुपये.
अच्छा, व्हेरी गुड. आता तुमचा आजचा अनुभव काय सर, की यातले फर्स्ट टाईम किती होते आणि सेकंड टाईम किती होते
तसं नाही सांगू शकत ना, ते पावती गाडी पकडल्यावरच कळतं ना ते किती काय.
साधारणतः? अच्छा, त्या नंबरवरनं कळत नाही, म्हणजे पहिल्यांदा सेकंड टाईम कसं कळतं?
पावती टाकते टायमिंग कळतं ते आपल्याला.
त्यांच्याशी सुद्धा बोलीन मी सर, तोपर्यंत तुम्ही मोकळे आहे तोपर्यंत मी तुमच्याशी बोलतोय.
बोला बोला. नाही नाही, सगळ्यांशी बोला, काय प्रॉब्लेम नाही आम्हाला.
हां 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 नाही नाही, मी त्याचमुळे म्हटलं की म्हणजे नागरिक हे करणार नाही, आम्ही त्या दृष्टीनं त्यांच्यासमोर हे मांडत असतो. विशेष करून कुठल्या वयोगटातले आता साधारणतः हे गुन्हा करतात?
वयागटाचं सांगता येणार नाही, कारण की ते सर्रास सगळेच लोक हे करतात.
हां, सगळं सर, सगळे चुका करतात.
हां.
म्हणजे इकडनं येणार आहे, इकडनं रॉंग साईडचा प्रश्न आहे का सर?
नाही नाही, ते रॉंग साईड नाही आहे.
तिकडे रॉंग साईड नाही, पण तिकडनं जर सिग्नल तोडून एखादा आला तर ते सुद्धा चुकीचं होऊ शकेल ना,
सिग्नल तोड्यात ते चुकीमध्ये येतात.
तो वेगळा. हां, पण ते इथनं कळणार नाही.
नाही, इथनं नाही कळत.
हां, आणि तुम्ही आता तिघं सर आहेत, साव्यांशी बोलू का? नमस्ते सर. तेव्हा तेव्हा हे गेले बघा.
हा, या अशा रॉंग साईडवरच आम्ही कारवाई करतो.
काय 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 मी बोलत होतो म्हणून, मी बोलत होतो म्हणून तुम्ही जर मोकळे होता ना, दोघं जण आहेत, माझं म्हणणंच आहे.
आता काय सर?
नाही, बरं झालं तुम्ही सांगितलं. आपलं नाव काय सर?
सुजित आईवडे.
सुची आहे इकडे. आणि साहेबांना करू दे, तुम्हाला थोडा वेळ आहे का? मी तुमच्या कामाच्या मध्ये येणार नाही, यांना मी विचारून परवानगी घेतली ती. थोडा वेळ बोलू का तुमच्याशी सर?
सर कसं माहिती आहे का, माझा प्रश्न असा आहे की रॉंग साईडनं येत आहेत, इकडनं येत आहेत, तुम्ही तिघं आहात, म्हणजे माझा फक्त शंका आहे बरं का सर, नागरिकांची शंका आहे. एक जर तिथे उभे राहिला, हां बघा आता मी इथं बघा, हे सब फिरवतोय, एक जर इकडे उभं राहिला, हां, आणि एक इथे उभा राहिला, तर आपल्याला आता मगाशी जी गेली ना ती सुद्धा गुन्हा थांबवता आला असता. बोलायचं मला काय म्हणायचं की तिन्ही एका ठिकाणी थांबण्याचा तुमचा काय म्हणजे उद्देश असू शकतो?
उद्देश काय नाही सर, जर गुन्हा झाला असेल त्याच्यावर कारवाई करायला नको.
हां, मग माझा प्रश्न बरोबर आहे का बघा, लक्षात आला का बघा, आणि त्याचं उत्तर तुम्हीच द्या. एक जर तिथं राहिला उभा, हां, तिथं स्व सिग्नल तोडलेलं स्व कळेल, चुकीच्या पद्धतीनं स्व कळेल.
सर
एक जर इकडे उभा राहिला, इथे कुठे, ह्या इकडे किंवा इकडं, आणि एक जर मध्ये उभे राहिला तर जास्त बरं पडेल असं वाटत नाही का सर तुम्हाला? व्यक्तिगत तुम्हाला काय वाटतं? मी म्हणतो ते बरोबर आहे का असं वाटतं का सर तुम्हाला?
पडेल सर, बरोबर.
बरोबर आहे वाटतं ना? मग तो एक माझा मुद्दा आहे की तीन जण तुम्हाला इथे ड्युटी दिली ना, तर एक जर तिकडे उभा राहिला तर कदाचित गुन्हाच होणार नाही. आता मला सांगा सर, आणखीन एक माझा प्रश्न आहे बरं का, सरांना नंतर आपण मोकळं करूया, पण तोपर्यंत तुम्ही आता फ्री आहेत ना, तर तोपर्यंत सर ते बघतातच आहे, आणि इकडचं वाटलं सर तुम्ही बघा. सर मी यांच्याशी बोलतो तोपर्यंत इथं तुम्ही हां हां अच्छा हां सर तर तिकडे आहे, ते हँडल करते. माझं म्हणणं असं आहे की आता इथे उभे जर तुम्ही राहिलाय, हा मी जेव्हा आलो ना तेव्हा इथं तुम्ही हे केलं, त्या तिकडं समजा सिग्नल एखाद्यानं तोडून इकडं आला तर तुम्हाला कळणार आहे का?
सर
माझा प्रश्न लक्षात आला का सर? तो तिथं हो का सर, हो का, मी तिथं मुद्दा मी दाखवते बघा, इथनं तुम्हाला दिसेल बघा, तेव्हा तिथे तिथे सिग्नल आहे, तिकडनं तोडून या गाड्या थांबल्या आणि तिकडनं जर आला तर या इथं उभं राहून आपल्याला कळणार आहे का? तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला सर रॉंग साईडच्या पावत्यांसाठी नेमलेलं आहे.
आता फक्त रॉंग पावत्याचं करायचं आहे का?
हा, रॉंग.
अच्छा, म्हणजे रॉंग साईडनं जर आलं तरच म्हणजे इकडनंच फक्त.
हा, रॉंग साईडने या बाजूने, या बाजूने.
हां, मग सर मग तर फार सोपं आहे. अच्छा, ह्या बाजूनं रॉंग साईड म्हणजे हां, मग हां, मग तर फार सोपं आहे सर, की एक तिथे उभा राहिला आणि एक जर तिथे उभे राहिले ना तर येणार सुद्धा नाही ते.
हा, त्या बाजूने नो एंट्री. जर समोरून या बाजूने असा आला फक्त एंट्री याच बाजूने. Okay sir. Yes sir, yes.
एक 2 मिनटं सर थांबा सर, मी फक्त सरांची घेतो. तुमचं झालं का? तुम्ही निघणार आहे का?
या ना, या ना, मी
हां
नाही नाही, या या या, आम्ही आहे.
निघणार आहे आता.
हां, सरांची घेतो आणि सर कदाचित मग तुम्हाला जर थोडंसं बघावं लागेल. सर नमस्ते सर, मिनटं 2 मिनटं हरकत नसेल तर बोलू का सर? ते दोघं आता जरा बघतील, तुम्ही बरंच काम करताय आणि वरिष्ठ तुम्हीच आहात सर. माझा प्रश्न सर असा आहे, बरं झालं इकडे सर, इकडे इकडे आलं तर बरं होईल sir, if you don't mind ना. पहिली गोष्ट मी तुम्हाला परत विचारतो सर, मी शूटिंग करतोय, तुमची काय हरकत आहे का?
हरकत नाही.
नाही आहे. धन्यवाद सर, धन्यवाद सर, आम्हाला असेच अधिकारी हवे आहेत.
सर, माझं म्हणणं काय आहे, बघा, तिकडे एक सिग्नल आहे बरं का. सर, तुमचं नाव काय सर आपलं?
सातव.
सातव, सातव साहेब. सर, तिकडे सिग्नल आहे. हां, आता तिथनं जर एखादा आला तर तिथे उभे राहून कळणार नाही आहे. हो का?
बरोबर बरोबर
मी परत दाखवतो. हो का? तिथे उभे राहिलेले ना तिथं कळणार नाही, पहिली गोष्ट म्हणजे.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे सर, तुम्ही तिघंजण इथं आहात ड्युटीवर, बरोबर आहे? मी आता तुमचंच घेतो फक्त. तर तिघंजण उभे आहात. मला तो एक साधा प्रश्न आहे की तुम्हाला काय वाटतं सर, काय योग्य होईल? गुन्हा थांबवणं योग्य होईल का दंड लावणे योग्य होईल?
गुन्हा थांबवणं योग्य आहे.
बरोबर आहे की नाही सर? अगदी छान सांगितलं तुम्ही. माझं म्हणणं असं आहे की एकटे असाल ना तर मी काय म्हटलं नसं, तीन जण आहेत ना, जर एक जर तिकडे थांबला, तिकडे सुद्धा नो एंट्रीमध्ये होऊ शकतं आणि इथनं सुद्धा नो एंट्रीमधनं होऊ शकतं. अगदी इथं छानपैकी तुम्ही खुर्ची टाकून बसलात ना सर, तरीसुद्धा गुन्हाच होणार नाही, आहे की नाही सर?
बरोबर बरोबर. करू आम्ही तसं.
हां, आणखीन एक गोष्ट सर, आम्ही असं ऐकलं आहे, किती खरं किती खोटं मला सांगा. वरिष्ठांकडनं तुम्हाला एक टार्गेट दिलं जातं, कदाचित कॅमेरावर तुम्ही ते सांगणार नाही, पण हे खरं आहे का सर की एवढं पूर्ण करूनच यायचं? म्हणजे असं प्रेशर असतं का तुमच्यावर?
नाही नाही,
तसं काही प्रेशर नाही, म्हणजे तुम्ही तुमच्या मर्जीने इथं तिघं थांबलेला आहात.
मर्जीने असं नाही, ड्युटी लावली म्हणून थांबलेलो.
नाही नाही नाही, तिघं एका ठिकाणी, तुम्हाला हा रस्ता पूर्ण दिला ना, तर इकडे एखादं थांबला असतं तर बरं. माझा मुद्दा पडला का सर? एक तिथं थांबला, एक इकडे थांबला आणि एक मध्ये थांबला.
हा, बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर. तसंच करू आता, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा हा हा, बस बस बस.
इथं आता त्यासाठीच मी इथं एक आलोय.
Very good, very good sir, very good, very good sir, very good, very good sir.
एक जण तिथं थांबलं, एक मध्ये थांबलं. Thank you.
Yes sir, thank you sir. Sir, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो फक्त, मी मिलिंद जाधव TV10 बरं का.
बरोबर बरोबर.
आणि मी तुम्हाला हेही सांगतो की तुमचाही अधिकार आहे माझा व्हिडिओ घेणं, माझं शूटिंग घेणं आणि माहिती घेणं.
हां, ठीक आहे, काय thank you.
Okay sir? Yes yes sir, thank you sir, thank you sir. चला सर. आहेत. दुसरा माझा या रस्त्यावर मुद्दा असा होता की मित्रांनो, हे मध्ये तिथे मध्ये उभे राहतात, इथे उभे राहून त्यांना इकडनं आलेला माणसाचा गुन्हा थांबवणं हे कसं शक्य आहे, हा माझा एक मुद्दा होता. अर्थात तो पोलिसांनी तो मान्य केला की तिघंजण असताना एक एक जर त्या कोपऱ्यावर राहिले उभे असते तर गुन्हा घडला नसता आणि मग त्यांची पावती फाडायची गरज पडली नसती. त्यातल्या एका पोलिसांनी म्हटले की मी फक्त wrong entry, wrong turn, no entry याच्यासाठीच आम्ही इथे उभे आहे. सिग्नल मोडणं बिडणं ह्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्टच नाही. आता तुम्ही बघत असाल की इथे सिग्नल इथं जर थांबलं तर ते सिग्नलसुद्धा तोडण्यापासनं रोखू शकतात. आणि तुम्ही बघत असाल आता महिला सुद्धा बेझिझकपणे सिग्नल तोडून गेलेली आहे आणि हे लोक तोडत राहणार. याचं कारण असं आहे, याचं मित्रांनो कारण असं आहे की नागरिकांना तुम्ही जर सोय केली नसेल तर मग ते शॉर्टकट वगैरे सगळं करून हे गुन्हे करत राहणार. ते काय मुद्दामून त्यांना सिग्नल तोडायचा आहे, नो एंट्रीमध्ये घुसायचं आहे असा त्यांचा विषय नाही. इथे ही व्यवस्था व्यवस्थित नाही आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. झूम कन गेले पोरं. No entry, no respect. वा. हा.